हाय विशाल चव्हाण, हाय दादा, नमस्कार. झालं का तुमचं? नवीन आहात, स्वागत आहे विशाल दादा तुमचं. झालं का तुमचं चहा नाश्ता वगैरे? आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा छान छान. कमेंट करा, कमेंट करा. अमोल पाटील हाय, नमस्कार. कमेंट करा बाळांनो, कमेंट करा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. सगळ्यांचं स्वागत आहे. Good morning, good morning विनोद दादा, गुड मॉर्निंग. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. कुठे गेला हो तुम्ही? अहो, कोणाची कमेंट दिसत नव्हती विनोद दादा मला, म्हणून रिटर्न आले परत. कोणाचीच कमेंट दिसत नव्हती निलेश दादा, बरं का. जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. गणेश दादा, जय भीम, जय भीम.
तर लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. गणेश दादा, निलेश दादा, विनोद दादा. अरे आपण शिवभक्त आणि भीमभक्त, भीम भीम शिवसैनिक आणि भीमसैनिक आहोत, तर सपोर्ट करा रे, सपोर्ट करा बरं का, सपोर्ट करा बरं का. मी मला कमेंट दिसत नव्हत्या म्हणून परत रिटर्न आले मी बरं का. तर कमेंट करा, कमेंट करा सगळ्यांनी. गणेश दादा जय भीमवाले आहात, मी पण आहे, लक्षात ठेवा. शिवकन्या पण आहे. टायटल माझा बघितला नाही का तुम्ही? हां कोण ब्लँकेट टाकलंय मी. जय शिवराय, जय शिवराय. सपोर्ट करा. निलेश दादा thank you लाईव्हला लाईक केल्याबद्दल. पिलू इकडे इकडे या, ये लवकर या. चला सिंग सगळे शिवसैनिक भीमसैनिक सगळ्यांनी या. काय आलं, काय आलं? येऊ दे, येऊ दे, बस. येऊ दे ना, असू दे, असू दे. <laughs> अक्का तुम्ही आत्ताच गेला होता. जय महाराष्ट्र मला, जय भीम, जय भीम. मला कुणाच्या कमेंट दिसत नव्हत्या म्हणून मी आले परत पंधरा मिनिटासाठी बरं का. ये इकडे बा, चल. हाय नमस्कार अमृता, नम्रताई, जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. तर सगळ्यांचं स्वागत आहे. Bye bye, okay bye bye. येतो मी, येतो मी येतो दहा मिनिटांनी. ओके ओके, मी तो पण लाईव्ह बंद करत आहे बरं का. निलेश दादा लाईव्ह बंद करत आहे. Okay okay. <laughs> तर या सगळ्यांनी शिवसैनिक आणि भीमसैनिक या चला पटपट पटपट सगळ्यांनी. तुमची शिवकन्याताई आणि भीमकन्याताई आले आहे, तर तुम्ही सगळे शिवभक्त आणि भीमभक्तांनी सगळ्यांनी सपोर्ट करा तुमच्या या बहिणीला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. एवढे जण आहात तर कमेंट केलं तर खूप बरं होईल बरं का. एवढे जण साठ पासष्ट लोक लाईव्हला आहेत, तर कमेंट केलं तर खूप बरं होईल. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा. हा ना. गुड मॉर्निंग दीदी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. जय भीम, जय भीम, जय महाराष्ट्र. मोठ्या खणखणीत आवाजात बोला. जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय भीम. बस खाली. जय मल्हार पण बोला ना का? हो, जय मल्हार. ओके दादा, जय मल्हार, जय मल्हार. हाय ताई, ताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार आरती ताई. जय शिवराय, जय भीम. Like done, thank you ताई लाईक केल्याबद्दल. तर सगळ्या शिवभक्तांनी आणि भीमभक्तांनी, शिवसैनिक आणि भीमसैनिकांनी सगळ्यांनी सपोर्ट करा बरं का. उठला का ताई पिल्लू? हो उठले, उठली पिल्लू उठली आहे. बाय बाय. ओके निलेश दादा, बाय बाय, धन्यवाद. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं का. ते तुम्हाला गाणं माहिती आहे ना बरं का? मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. तुम्हाला माहिती आहे ना ते गाणं आहे ते मराठमोळं गाणं, हे लाख मोलाचं सोनं. तसंच आहे मातृभाषा मराठी ही लाख मोलाचं सोनं आहे. तर मातृभाषा आपली कधीच विसरू नका दादानो, माझ्या भीम भीमसैनिक आणि शिवसैनिकांनो, कधीच विसरू नका बरं का. आपली मातृभाषा ही मातृभाषा ही लाख मोलाची आहे. आजी हो, जेवण झालं का ताई? जेवण नाही अजून, भाजी करायची आहे, वरण भात झाला आहे. नमस्ते मॅडम, नमस्ते दादा बरं का. आणि तुमची बहीण आहे बरं का. पिल्लू कुठे आहे? पिल्लू आताच उठले आरती राणीताई बरं का. <laughs> राणीताई माझं हे दिसत नव्हतं, कमेंट दिसत नव्हत्या, म्हणून म्हटलं चला परत दहा मिनटं जाऊया. दहा मिनटंच थांबणार आहे, परत लाईव्ह बंद करणार आहे आता बरं का. मी किती वेळ बोलत होते तर आवाजच कोणाला जात नव्हतं. तर राणीताई मी ह्याच्यावर गाणं बनवणार आहे, मराठमोलं गाणं हे लाख मोलाचं सोनं बरं का. याच्यावरती व्हिडिओ टाकणार आहे मी. हाय हाय जी, ओके, गुड मॉर्निंग दादा, सुनील दादा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तर प्लीज एवढं सगळे आहात तर एवढ्या सगळ्यांनी शिवसैनिक, भीमसैनिक आणि आपले सगळे रोहिदास वगैरे सगळ्या सगळ्या श्रीकृष्ण वगैरे सगळ्या सगळ्या माझ्या सगळ्या लोकांनी लाईव्हला लाईक करा बरं का. हाय मयुरीताई, हाय, नमस्ते.
तुमच्या कमेंट जर येत नसतील दादानो ताईनो तर मी लाईव्ह बंद करते, तुम्हाला कंटाळा आला असेल तर बरं का. ओके सुनील दादा, सुनील दादा मराठीमध्ये कमेंट टाका ना. तर चला, तुम्ही करताय की नाही कमेंट, नाही तर बंद करते बाळांनो. तुम्हाला जर त्रास होत असेल तर किंवा कंटाळा आला असेल तर कमेंट करायचा बरं का. लाईव्हला लाईक करायचं. ओके. नको नको मी आलो. <laughs> हो का संतोष दादा, मी लाईव्ह आता बंद करत होते. जेवण झालं का? नाही राणीताई, जेवण नाही झालं अजून, कारण की कमेंट नाही आलं तर काय लाईव्ह उपयोग नाही चालू ठेवून बरं का. आता साठ सत्तर लोक लाईव्हला होते बघा, तरी कोण कमेंट नाही काय नाही, काय उपयोग. अशा एवढ्या जर साठ सत्तर लोकांनी जर सपोर्ट केला तर किती आहे सांगा बरं. साठ लोकांमधले कोणीच हे करत नाही आहेत. तर सगळं असं काय नाही आहे की शिवकन्या आणि भीमकन्या आहे म्हणून, तर सगळे आपलेच आहे. माय यूट्यूब फॅमिली बरं का, only on my YouTube family. सगळी माझी फॅमिली आहे, सगळे माझे दादा, सगळे माझ्या बहिणी आहेत. असं नाही की टायटल मी जय शिवराय आणि जय भीम ठेवला आहे म्हणून नाही, तर सगळी मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आहे, यूट्यूब फॅमिली ही माझी फॅमिली आहे, मी सांगितलं आहे पहिल्यापासून. तर कुणीही भेदभाव करू नका की ताई फक्त जय शिवराय आणि जय भीम म्हणते, असं काही म्हणू नका. जसं तुमची कमेंट येईल तसं मी बोलते बरं का. या जेवणाला होच करा करा जेवण छान. नमस्कार ताई. हो अरे सुनील दादा मराठीमध्ये कमेंट करा म्हटलं मी. सुनील दादा जेवण झाले का? नाही संतोष दादा जेवण नाही झालं माझं अजून. तुमचं झालं का सांगा. हाय नमस्कार नमस्कार. कोबीची भाजी आणि पोळी. ओके, कोबीची भाजी केली आहे का? छान छान. कोबीची भाजी मस्त की कोबीची भाजी आवडते मला. कोबीची भाजी पाठवून द्या राणीताई कोबीची भाजी बरं का. तर मी शहाण्णव कुली शिवाजी महाराजांच्या ह्याच्यातली आहे, लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज. ओके. तर कमेंट करताना पण नीट कमेंट करा काय, नाहीतर शिवकन्या भीमकन्या आहे, फाडायला पण कमी करणार नाही, लक्षात ठेवा. दोन्ही पण शक्ती आहे तिच्यामध्ये. हो का राणीताई, बरं बरं.
चला तर संतोष दादा, तुम्ही आलात. आज गावात गेलो होतो, होली ओली भेल आणली आणि खाल्ली. हो का? बरं बरं, छान लागते ओली भेल बरं का, मटकी भेल पण छान लागते. संतोष दादा नमस्कार ताई. नमस्कार योगिता ताई, कशा आहात? जय शिवराय, जय भीम योगिता ताई. झालं का चहा नाश्ता, जेवण झालं असेल योगिता ताई तुमचं, आहे की नाही? पिल्लू, जेवण झालं का ताई? हो झालं, जेवण झालं. झालं जेवण. हो का? झालं का जेवण? माझं नाही झालं. हो ताई, जेवण झालं. माझं नाही झालं योगिता ताई अजून. स्वयंपाक करा का, मुलांना भूक लागली असेल. केला आहे तानाजी दादा, स्वयंपाक केला आहे, फक्त भाजीच राहिली आहे. तर किती वेळ लागते भाजी करायला? ग शांत बस की. सकाळ सकाळ असतं तानाजी दादा बरं का. मी सुकी. ओके ओके ओके, खा खाते. Okay okay. का बरं सुके? पिल्लू काय करते आहे? पिल्लू आहे, आत्ताच उठली. पिल्लू खेळते. <laughs> पिल्लू काय, पिल्लूच आहे ती पिल्लू माझी. काय चाललंय योगिता ताई मग? तेव्हापासून कॉन्टॅक्ट पण नाही आपला, बोलणं पण नाही योगिता ताई. एकदाच बोललो फोनवरती, तेव्हापासून बोललोच नाही. राणीताई हा हा हा. हो काय? संतोष दादा जाऊ नका म्हटलं आणि कुठे गेलात? शेतीचे काम चालू आहे. हो बरोबर आहे, शेतीचे काम चालू असतील. <laughs> बघतोय का? बरं बरं, बघताय का? करणार आहे बंद आता. झाले एकोण दहा मिनिटाच घेणार होते मी, मगाशी दिसत नव्हतं, तर आता मी घेणार आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय, भेटू नंतर परत. तर काळजी घ्या राणीताई, योगिताई, संतोष दादा. चला सगळ्यांना बाय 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 सगळ्यांना. संभव नाही आला अजून, संभव येईल. काय झालं राणीताई, बघायला असे डोळे करून? बाय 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 बाय, मोठे डोळे करून बघायला लागत काय माझ्याकडं रागा रागाने? काय झालं राणीताई तुम्हाला? तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की भेट घ्या, व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. बाय बाय ताई, ओके बाय बाय.
चला राणीताई, योगिताताई, चला बाय.